दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी पाणी सोरेगावमध्ये जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलं. या पाण्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले की सोलापूरसाठी उजनी येथून दुहेरी जलवाहिनी बनवणं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न आता पूर्ण झालंय. या कामाच्या पूर्तत्वासाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यशस्वी पाठपुरावा केला आहे. या सर्वाचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखी मोठ्या प्रमाणावर पाण्याची उपलब्धता आता झाली आहे. पाकणी नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळवून सोलापूर महानगरपालिकेचे 9 कोटी रुपये वाचवण्यात यश आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीमध्ये सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी 850 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिलाय. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचं काम आता वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर सोलापूरला दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे यावेळी म्हणाले.
मी आपल्याला सांगतो, शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार झाली.
तर जलशुद्धीकरण केंद्राचा एक मोठा अडथळा विभागाचा तो मार्गी लागलेला आहे. 850 करोड मंजूर करून घेत अंतर्गत सगळ्या पाईपलाईन दोन महत्वाचे प्रकल्प आपण मंजूर करून घेतले, ते कधीपर्यंत पूर्ण होतील, काय?
मी आपल्याला सांगताना मला आनंद होतो की मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी मला इथे याच्या अगोदर सांगितलं होतं की हा महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे, शहराला पाणी 24 तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे. तेव्हा इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर ती आल्या की जरी आज आपण समांतर पाणी इथं पोहोचवलं, जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा नाही तोपर्यंत याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही. तर आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते, म्हणजे जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान 3 दिवसाला एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आता आहे. आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत, खूप जुनी पाण्याची डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे. ही व्यवस्था नव्याने होणं अपेक्षित आहे. नव्याने काही भाग आता महापालिकेत आलेला आहे, त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला 850 कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं. त्याच्यावर 100 कोटी तरतूद केली, टेंडरची प्रक्रिया चालू आहे, आता प्लॅन एस्टिमेट चालू आहे. ते झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही निघेल आणि जे 850 रुपयाची वितरण व्यवस्थाही ते काम चालू होईल. तर या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री मोदयांचं आणि आमच्या लोकप्रतिनिधींचं स्वप्न आहे, भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे, ते पूर्ण होईल.
याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.